आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देशविदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
रोहा तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. दोन हजार पाच नंतर दोन हजार चोवीस मध्ये रोहा एस टी स्टँड समोर पुराचे पाणी आले आहे. रायगड जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असल्याने सर्व तालुक्यातील नदी, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसाने रोह्याच्या कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. रोहा अष्टमी दरम्यान असलेल्या जुन्या पुलावर तीन ते चार फूट पाणी आहे, तर उंच असलेल्या नवीन पुलाला लागून पाणी वाहत आहे. दोन्ही बाजूकडे पुराचे पाणी भरल्याने रोहा अष्टमीकरांसाठी नवीन पूल ही कुचकामी ठरला आहे. पुराच्या पाण्याने संपर्क तुटल्याने वाहतूक बंद पडली, प्रवासीही मोठ्या संख्येने रखडले. रोहा अष्टमी शहरासह वरसे, रोठ, धाटाव या परिसरामध्ये पुराचे पाणी शिरले असून तालुका जलमय झाला आहे. गेले काही दिवस मुसळधार पावसाने संपूर्ण तालुक्याला झोडपून काढले. धुवांधार कोसळणाऱ्या पावसाने कुंडलिका नदीला मोठा पूर आला आहे. मध्यरात्रीपासून नदीची पाणी पातळी जलद गतीने वाढू लागली. रोहा शहरातील नगरपालिका चौक, सावरकर मार्ग, कोर्ट रोड, मुख्य बाजारपेठ, सत्यनारायण रोड, बोहरी गल्ली, एस टी स्टंड बाजारपेठ, मच्छी मार्केट, फिरोज टॉकीज लगत काही भागात मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी शिरले. बाजारपेठेत काही दुकानांमध्ये पाणी शिरले, तर bypass road, Damkhadi, Trimurti Nagar, Raikar park, Newale complex, Dabir Chaal, Gokul building, Roha Murud road, अष्टमीसह वरसे रोड, धाटावमध्ये पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात शिरले. अष्टमीत आणि कोलाड मार्गावर रस्त्यावर पाणी भरल्याने पलीकडील गावांचा संपर्क तुटला. नवरत्न हॉटेल ते वरसे स्टॉप दरम्यान पाणी भरून या रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद पडली. रोठ गावालगतही काही ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात होते. रोहा, कोलाड, भीरा येथे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे. गेले काही दिवस सातत्याने पाऊस पडला असल्याने चोवीस आणि पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने रोहा तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. रोहा अलिबाग नागोठणे मार्गाला जोडला जाणारा रोहा अष्टमी पूल वाहतुकीस बंद करण्यात आला. अष्टमी नाका येथे मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी साचून राहिले. रोहा कोलाड मार्गावर पाणी आल्याने वाहतूक बंद होती. विविध ठिकाणी घरात, परिसरात पुराचे पाणी गेल्याने नागरिकांचे हाल झाले. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. रोहाचे प्रांताधिकारी तहसीलदार किशोर देशमुख, ग्रामसेवक वरसेचे तलाठी सचिन काते यांनी रोहा शहर, परिसर, वरसे, रोठ भागाची पाहणी केली. रोहा नगरपालिकेतर्फे रिक्षा फिरवून नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला.
गेल्या चोवीस तासात खरं तर रायगडमध्ये अतिशय प्रचंड अतिवृष्टी झाली. जवळजवळ भिरा परिसरामध्ये चारशे वीस एम एममध्ये पाऊस झाला. कोलाड आणि या परिसरात दोनशे त्र्याऐंशीच्या पुढे पाऊस झाला. तेवढाच पाऊस आमच्या रोहे शहरामध्ये सुद्धा पडला. रात्रभर पाऊस चोवीस तास चालू आहे. पण सुदैवाने आज आपण बघतोय टी व्हीवरती मीडियाच्या माध्यमातून किंवा पाली असेल, नागोठणा असेल, महाड असेल, या ठिकाणी सुद्धा एवढाच पाऊस पडलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी पुराचा धोका निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. पण सुदैवाने आमच्या रोहे शहरामध्ये जे तटकरे साहेबांच्या दूरदृष्टीने नदी संवर्धनाचं काम झालं आणि अष्टमी आणि रोहा या दोन्ही बाजूला जी रिटर्निंग वॉल तयार झाली त्यामुळे पाणी शहरात जास्त न येता खाली सरकत आहे. त्यामुळे पुराचा धोका शहराला त्या निमित्ताने गेली अनेक वर्ष आपण बघतोय की पाणी बऱ्याच ठिकाणी रायगडमध्ये येत असताना रोह्याला मात्र पाणी फार कमी प्रमाणात. आज सुद्धा आपण बघत असाल पाणी खूप अतिवृष्टी झाल्यामुळे थोडंसं पाणी आलेलं आहे, पण अजूनपर्यंत फार नुकसान कुठं व्यापारी बांधवांचं आमच्या झालेलं नाही किंवा नागरिकांना पण नगरपालिकेच्या माध्यमातून सतत पोलिसांच्या माध्यमातून असेल सतर्क राहण्याचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे. मी खरोखर या ठिकाणी तटकरे साहेबांचे आभार मानेन का आमच्या रोहेकरांना या एवढ्या मोठ्या पुराच्या धोक्यातून आपण नक्कीच नदी संवर्धनाच्या कामातून वाचवलेला आहे. एक रोहेकर म्हणून मला नक्कीच सार्थ अभिमान या गोष्टीचा आहे आणि सर्व रोहेकरांना या माध्यमातून मी विनंती करेन, जरी रोह्याचा फार मोठा धोका आपल्याला नसला तरी आजूबाजूची परिस्थिती पाहता शेवटी निसर्गाच्या चक्रापुढे कुणाचं काही चालत नाही, तेव्हा आपण सावध राहावे. घरातून काय काम असेल तरच आपण, इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडा, नाहीतर आपण घरी बसूनच आज या ठिकाणी सावधानतेचा इशारा जे प्रशासन त्याचा आपण तंतोतंत पालन करावं अशी विनंती मी सर्व रोहेकरांना करेन.